जुन्नर येथील गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे आश्रमामध्ये Decent Foundation Pune, Shankar Eye Hospital Panvel, Vighnaharta multi speciality hospital Narayangaon यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व आरोग्य शिबिर तपासणी संपन्न झालाय. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरात एकूण 184 नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली, तर 40 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकराय हॉस्पिटल पनवेल या ठिकाणी पाठवण्यात आलं. गेल्या 2 वर्षात डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यात 5000 मोतीबिंदू शस्त्रक्रियांचा टप्पा पूर्ण झाला असून सर्व शस्त्रक्रिया अत्यंत यशस्वीरित्या पार पडल्या आहेत. शिबिरात रुग्णांना तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा, 1 महिन्यांची औषधं या सर्व सुविधा पूर्णपणे मोफत उपलब्ध करून देण्यात येतात. तसेच तिरळेपणावरील शस्त्रक्रिया देखील मोफत करण्यात येतात, अशी माहिती डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र बिडवई यांनी दिली. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव डॉक्टर यब्बी आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, माऊली आय केअरचे विलास बोंद्रे, गणेश मेहर, सत्यवान खंडागळे, शंकर भिसे, छाया पाटील, प्रकाश नवले, सतीश शिंदे, शंकराय हॉस्पिटलचे समन्वयक ज्योती पाटील, तज्ज्ञ डॉक्टर, त्यांची संपूर्ण टीम, विघ्नहर्ता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर आशुतोष बोळीज, दयानंद गायकवाड, त्यांची सर्व टीम, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शंकराय हॉस्पिटल पनवेल या ठिकाणी डिसेंट फाउंडेशनचे आम्ही सहकारी, ज्येष्ठ नागरिक संघाचे संचालक आणि यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक शिबिराला आम्ही ओतूरला असो, जुन्नरला असो, मढला असो, आळ्याला असो, त्या ठिकाणी जातो आणि सहकार्य करतो आणि स्वतःचे अनुभव या ठिकाणी सांगतो. माझं पहिलं ऑपरेशन 1 मे 2025ला पनवेल या ठिकाणी झालं. जाताना मनामध्ये तुमच्या काय माझ्या काय धाकधूक सुरू होतेच, कसं व्हायचं, काय व्हायचं, कसं होईल ऑपरेशन, तिथली व्यवस्था कशी असेल, काय असेल, या संभ्रमामध्ये आपण इथं जातो. ज्यावेळेला पहिल्यांदा त्या हॉस्पिटलमध्ये आम्ही प्रवेश केला आणि त्या हॉस्पिटलची ती इमारत आणि तिथले सगळे व्यवस्था पाहिल्यानंतर मन गैभरून आलं की ज्या सुविधा आपल्या घरात नाही त्या चांगल्या सुविधा त्या ठिकाणी असतात. आता ही ताई उभी आहे, अशा सिस्टर मंडळी त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला तुमच्या नातीचं नक्की आठवण येईल की आपल्या नातीसारख्या त्या मुली आपल्याला जीव लावतात.
पहिलं ऑपरेशन माझं झालं, सक्सेस झालं. त्याच्यानंतर मी मागील सप्टेंबर महिन्यामध्ये दुसरं ऑपरेशन केलं, तेही सक्सेस झालं. आता मला 3 आजार आहेत, डायबिटीस आहे, बीपी आहे आणि बायपास झाल्यामुळं रक्तदाबाचाही मला त्रास आहे. कधी कधी हा रक्तदाब कमी जास्त होतो, डायबिटीस कमी जास्त होतो, बीपी कमी जास्त होतो आणि बेचैन होतो. अशा वेळेला माणसाला घाबरल्यासारखं होतं आणि माणसाला वाटतं डोळ्याचं, पण डोळ्याला त्याचा काहीही त्रास नाही, डोळ्याला त्याचा काही त्रास नाही. आता मी तेथील सुविधा तुम्हाला सांगतो. ज्यावेळेला आपण त्या ठिकाणी जातो त्यावेळेला पहिल्यांदा आपल्या तळवाज्यामध्येच आपल्या पायाची सगळी पादत्राणं सोडून आता सरांनी जी लिस्ट बनवली आहे लिस्टप्रमाणे आपलं नाव घेतलं जातं आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला पहिल्यांदाच कॉट दिली जाते. कॉट दिल्यानंतर जवळच आपल्या सोयीनुसार हात पोहोचेल एवढ्या अंतरावर टॉयलेट बाथरूमच्या सगळ्या सुविधा, थंड पाणी, गरम पाणी, कमी गरम अशा प्रकारच्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी आहेत. गेल्यानंतर कॉट मिळाली, लगेच आपल्याला चहा पाण्याचं आमंत्रण येतं. शेजारीच फक्त दरवाजा ओलांडायचं आणि त्या ठिकाणी जायचं, म्हणजे चुकायचा प्रश्न कुठं नाही. आणि गेल्यानंतर चहा पान झाला की आपल्याला तपासायला घेऊन जातात. मग जशा जशा तपासणी असतील, आता माझ्यासारखी तपासणी डायबिटीस.
कमलबाई कुंडीबा नायकोडी.
गाव?
हा, दालेवाडी.
गाव झालं का ऑपरेशन?
हा हा.
दिसतंय का आता चांगलं?
हा, दिसते.
बरं बरं. कसं आहे हॉस्पिटल?
हा, चांगलं आहे, छान आहे.
हॉस्पिटल कसं आहे? चांगलं आहे ना? आजी, तुझं नाव काय आहे?
माझं नाव पार्वताबाई महादेव देवाडे.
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 गाव?
दालेवाडी.
धालेवाडी. तुझं झालं ऑपरेशन? दिसतंय का आता चांगलं?
चांगलं खरं.
पैसे बिशे घेतले का तुझ्याकडून? हॉस्पिटल कसं आहे?
हॉस्पिटल म्हणजे जसं काय बोलत आहे. हा, आणि सोयीता काय भारी आहे, लय सोयीता आहे.
का चांगली आहे ना? काळजी घेतात का?
मग काळजी म्हणजे माणसाची काळजीच आहे त्यांना.
काय ना?
चहा पाण्यापासून, खाण्यापासून, सगळ्या नाश्त्यापासून सगळी सोय. अहो, आपल्या घरी नाही एवढी स्वच्छता, एवढी तिथं स्वच्छता आहे. लय आवडलं आम्हाला.
आवडलं ना?
हा.
वा वा. आजी, तुमचं काय नाव आहे?
चंद्रभागा रामभाऊ नाईक.
गाव?
दालेवाडी. आणले या.
News reporter Ramkrishna Bhagwat, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.